नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ही चुका टाळा, अन्यथा तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही. तर जे काही लेटेस्ट व्हर्जन इथं आलेलं आहे 4.0.0, जे काही लेटेस्ट व्हर्जन इथं ई पीक पाहणीचं आलेलं आहे. त्यानंतर आपला जो काही महसूल विभाग आहे, त्यानंतर खरीप हंगामातील ई पीक पाहणी जे की 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर जे की इथं कालावधी जे की आहे यामध्ये. त्याचप्रमाणे सहाय्यकासाठी जे आहे, ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नाही, सहाय्यकाची जे काही डेट आहे ते 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबरपर्यंत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत आहे तर अशांनी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. सर्वात पहिले आपला महसूल विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. आपला अमरावती विभाग येते, तर मी अमरावती विभाग सिलेक्ट करून या ॲरोवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं जे काही ऑप्शन आहे ते शेतकरी म्हणून लॉग इन करा या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला लॉग इनसाठी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याचप्रमाणे इथं नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांना कोणाला आता नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी तुम्ही इथून करू शकता. त्याचप्रमाणे जे की ई पीक पाहणी करताना कोणता मोबाईल नंबर टाकला होता ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, त्याचप्रमाणे इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा इथूनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर इथं टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथून लॉग इन करू शकता किंवा नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर OTP जे इथं सेंड झालेला आहे, तर OTP सुद्धा आपल्याला आलेला आहे. तर जे काही सांकेतिक नंबर आहे इथं आपण टाकून घ्यायचा आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं आपण ब्लर केलेली आहे. त्यानंतर नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण इथं आपला सांकेतिक नंबर टाकून नोंदणी करा यावरती मी क्लिक करणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला दाखवेल की रजिस्ट्रेशन सक्सेसफुली. त्यानंतर इथं आपल्याला आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं तुम्हाला दाखवलेला आहे मोबाईल नंबर जे काही इथं टाकायचा आहे, सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर सांकेतिक नंबर पुन्हा पाठवलेला आहे, तर सांकेतिक नंबरसुद्धा आपल्याला आलेला आहे. तर इथं आपण सांकेतिक नंबर इथं टाकून घेऊया. तर सांकेतिक नंबरसुद्धा आपण इथं टाकलेला आहे. मोबाईल नंबर इथंच पहिलेच आपण टाकलेला होता. लॉग इन या ऑप्शनवरती आता आपण क्लिक करणार आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारची जी काही ॲप्लिकेशन आहे इथं अपडेट झालेली आहे आता.
तर यामधून ॲप बंद करा, बाहेर पडणे, मदत. तर आता याआधी जर तुम्ही खाते जर तुमचं असेल तर काही हरकत नाही, नसेल तर तुम्हाला इथं नवीन खाते नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचा जो काही तालुका आहे तालुका सिलेक्ट करा. तुमचं जे काही गाव आहे गाव सिलेक्ट करा. यावरती क्लिक करा. तर यामध्ये पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक इथं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तिथं आल्यानंतर ॲरोवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर आपण याआधीच आपण आपली नोंदणी केलेली आहे. तर इथं जे की यामध्ये खातेदाराची नोंदणी झालेली नाही, म्हणजे आता ॲप्लिकेशन अपडेट झालेले आहे त्यामुळे दाखवत नाही. तर त्यासाठी आपण आपला जिल्हा इथं सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर इथं तालुका, त्यानंतर आपले जे काही गावाचे नाव आहे, मी इन्फॉर्मेशन इथं डेमोसाठी भरत आहे. तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या इथं तुम्हाला भरायची आहे. तर तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते गावाचं नाव तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल गट क्रमांकानं शोधायचं आहे, खाते क्रमांकानं, नावानं. तर आपण गट क्रमांक टाकून घेणार आहे. तर मी ते माझा गट क्रमांक टाकणार आहे, शोधावरती क्लिक करणार आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर इथं खात्याचं जे काही आलेलं आहे यामध्ये जी काही लिस्ट इथं ओपन झालेली आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. तर ज्याचं कोणाचं तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे त्यांचं नाव इथं सिलेक्ट करा. त्यानंतर नाव सिलेक्ट केल्यानंतर इथं नाव येऊन जाईल. त्यानंतर इथं नाव आल्यानंतर ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जे काही खात्याचे नाव तुम्हाला इथे दिसेल, जे की इथं तुम्हाला कोणाचा आहे खाते क्रमांक दिसेल. ॲरोवरती पुन्हा आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा खाते क्रमांक जे काही यशस्वी नोंदणी झालेला आहे, ठीक आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्या खातेदाराचे नाव यामध्ये येईल. तर इथं खाली नाव आलेलं आहे. तर इथं दाखवल्याप्रमाणे तर मी आपण यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये इथं एंटर झालेलो आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी नवीन प्रोसेस त्यानुसार इथं करायचं आहे. तर आता आपल्याला पीक माहिती नोंदवा. तर आता आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची आहे. त्यासाठी पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर वरती आपलं नाव दाखवण्यात येईल, आजची जी काही तारीख आहे तारीखसुद्धा दाखवण्यात येईल. पीक माहिती जी काही पिकाची माहिती जी काही आपण इथं टाकलेलं काहीच नाही आहे त्यामुळे काहीच दाखवत नाही. त्याचप्रमाणे आता मी खाते क्रमांक इथं सिलेक्ट करणार आहे, गट क्रमांक. जसं मी या ऑप्शनवरती क्लिक करेल तर खाते क्रमांक इथे येईल, तर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं आपला हंगाम, तर हंगाम आपण खाते क्रमांक गट क्रमांक पहिले सिलेक्ट करून घेऊ. असं यावरती क्लिक करायचं, तुमचा ॲटोमॅटिकली खाते क्रमांक गट क्रमांक तिथं येऊन जाईल. त्यानंतर आपला जो काही क्षेत्र आहे एकूण क्षेत्र तुम्हाला दिसेल किती आहे काय आहे. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर आपला हंगाम, हंगाम कोणता आपला खरीप आहे, खरीप आपण इथं सिलेक्ट केलेला आहे. तर आता हे माहिती तुम्ही व्यवस्थित प्रकारे इथं नोंदवायची आहे.
तर जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर केले तर तुमची ई पीक पाहणी तर होणार नाही. तर पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून सुद्धा चेक करायचं आहे. तर इथं आपल्याला पिकाचा वर्ग, त्यामध्ये आता यामध्ये भरपूर शेतकरी इथं कन्फ्यूज होतात की एक पीक आहे की बहुपीक आहे. जर तुमच्या शेतामध्ये दोन पीक असतील तर इथं मिश्र पीक सिलेक्ट करा. एकच असेल, कापूसच असेल सर्व किंवा सोयाबीनच असेल तर एक पीक सिलेक्ट करा. मिश्र पीक म्हणजे एका पिकापेक्षा जास्त जर असेल तर मिश्र पीक सिलेक्ट करायचं आहे. 2 नंबरचा आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं पीक कोणतं आहे तुमच्या शेतामध्ये, सोयाबीन आहे, तर मी तो सोयाबीन सिलेक्ट केलेला आहे. तर इथं एक जर आपण सिलेक्ट केलं असतं तर इथं आपण पूर्ण क्षेत्र केलं असतं, पण आपलं पूर्ण क्षेत्र नाही आहे, त्यासाठी आपण इथं टाकणार आहे एक डेमोसाठी भरत आहे मी. त्यानंतर लागवडीचे दिनांक कधी आहे लागवड केलेली, तर आपण इथं डेमोसाठी मी एक तारीख टाकून घेत आहे 23/6. त्याचप्रमाणे इथं 23/6 तुम्ही तुमच्या मनानं जेव्हा तुम्ही पेरणी केली होती ते तारीख इथं टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे आपण दोन पीक सिलेक्ट केलं होते ना, त्यामुळे आपल्याला पुन्हा इथं सिलेक्ट करायचं आहे. पुन्हा आपल्याला क्षेत्र टाकायचं आहे, आपलं जेवढं काही क्षेत्र असेल तेवढं इथं क्लिक करायचं आहे. तर आता आपण सोयाबीन टाकलं होतं, तर पुन्हा आपण कापूस सिलेक्ट केलं. कापूस सिलेक्ट केल्याच्यानंतर पुन्हा डेट टाकायची आहे आपल्याला, पुन्हा आपण डेट टाकली, यावरती क्लिक केलं. तर त्यामध्ये अधिक जे काही दोन पीक आहे तर त्यामध्ये अजून जर तुम्हाला पीक ॲड करायचे असतील तर खाली तुम्ही करू शकता. तर इथं बॅक यायचं आहे. तर आता हा महत्त्वाचा पॉईंट आहे जलसिंचनाचे साधने. तर आता ज्या कोणा शेतकऱ्यांना बोरवेल विहीर चढवायची आहे सातबाऱ्यावर, तर जे काही तुमच्या शेतामध्ये आहे त्यामध्ये शेततळे असेल, नाला असेल, नदी असेल, अन्य सर्वमधील असेल, कोरडवाहू असेल तर कोरडवाहूवरती सिलेक्ट करा. कोरडवाहू सिलेक्ट करा तर काहीच येणार नाही. जर तुम्ही विहीर सिलेक्ट केलं तर यामध्ये विहीर येईल, थेंबे काय, तुषार सिंचन आहे, प्रवाह अन्न सिंचन आहे. तर आपण इथं कोरडवाहू सिलेक्ट करू, कोरडवाहू असेल कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथं थोडं लोडिंग घेईल. तर आता ही जी प्रोसेस आहे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन करायची आहे. तर आत्ता आपण हे जो आहे डेमो व्हिडिओ केलेला आहे. तर सर्वांनी ई पीक पाहणीमध्ये कोणकोणत्या अडचणी इथं येणार आहे, जे की नवीन ॲप्लिकेशन इथं अपडेट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला अशा जे काही अडचणी इथं येऊ शकतात, त्यासाठी आपण हा व्हिडिओ केलेला आहे. त्याचप्रमाणे आता इथं आलेला आहे सर्व डिटेल्स, खाते क्रमांक, गट क्रमांक, किती अंतरावर आहे. तर इथं तुम्हाला पुढे जा या ऑप्शन इथं तुम्हाला GPS जे काही दाखवलेला आहे, इथं तुम्हाला चेक करायचं आहे. सर्व डिटेल्स तुम्हाला इथे येऊ द्यायचे आहे. पुढे जा जे की तुम्हाला दाखवलेलं अचूक अंतरापासून आहे त्यामध्ये बटन दाबायचं आहे.
तर इथं आपली प्रोसेस इथं अडकलेली आहे. तर पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला काहीच नाही, फक्त एक फोटो काढायचा आहे पिकाचा आणि ते तिथं टाकायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुमची ई पीक पाहणी इथून सक्सेसफुली होऊन जाईल. तर आपण शेतापासून किती अंतरावर आहात ते दाखवल्यामुळे जे की इथं आता लेटेस्ट अपडेटनुसार इथं तुम्हाला शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी इथं करायची आहे. तर अन्यथा असं दाखवेल, तुम्ही जर रिफ्रेश केलं तरी पुन्हा तुम्हाला तिथंच आणून सोडेल हे. तर होता होत तर तुम्ही शेतामधूनच ई पीक पाहणी इथं करायची आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी अशा पद्धतीने तुम्हाला ई पीक पाहणी इथं करायची आहे. त्यानंतर आता ई पीक पाहणी तुम्ही केली, तुमचं सर्व वगैरे झालं, तर पीक माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जेवढे की पिकं यामध्ये ॲड केलेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवेल की कोणकोणती पीक आहे. तर इथं तुम्हाला चेक करून घ्या की तुम्ही पीक सिलेक्ट केलेलं आहे की नाही. इथं जर दाखवत नसेल तर तुमची ई पीक पाहणी झालेली नाही, इथं दाखवत असेल तर तुमची ई पीक पाहणी झाली. तर अशा पद्धतीने तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.